बायको, काय हो, बाहेर एवढा पाऊस पडतोय, का एवढा उशीर झाला घरी यायला? नवरा, स्टेशनला भिजलेल्या साड्यांचा सेल लागला आहे ना, तो पाहत होतो. बायको, मग आणली का नाही एखादी? नवरा, नेसलेल्या होत्या ना. त्याने दारू सोडली, सिगारेट सोडली, चिकन मटण सोडले, सगळ्या वाईट सवयी सोडल्या. कुणासाठी? आईसाठी? नाही. बापासाठी? नाही. मग काय गर्लफ्रेंडसाठी? तर अजिबातच नाही. मग कुणासाठी? फक्त आणि फक्त मूळव्याधासाठी. जिभेचे चोचले बुडाला टोचले. काल उसाच्या गाड्यावर रस पिता पिता हार्ट अटॅकने मरता मरता वाचलो. जेव्हा एकजण इम्प्रेशन मारण्यासाठी इंग्रजीमध्ये म्हणाला, ब्रो प्लीज गिव्ह मी पाद्र मीठ. बंड्याने एक सिगारेटचे पॅकेट घेतले. चेतावणी लिहिलेली होती, धूम्रपान नपुंसकता का कारण बन सकता है. बंड्या पळतच टपरीवर आला आणि म्हणाला, हे काय दिलंस? ते कॅन्सरवालं पाकीट दे. टीचर सांगत होत्या, जर भूकंप आला तर आपण खुल्या जागेवर जायला हवे. तेव्हा एक विद्यार्थी म्हणाला, टीचर पण खुल्या जागेवर जायला विद्या बालनने मनाई केली आहे. Teacher, get out. मास्तर, बंड्या सांग अज्ञातवास म्हणजे काय? बंड्या, फुस्स फुस फुस. मास्तर, कोण तो नालायक हरामखोर निर्लज्ज? बंड्या, सर कळलं का कोण ते? ह्यालाच म्हणतात अज्ञातवास. कुठून आला आणि कुठं गेला. मुलगा, कशी आहेस? मुलगी, बरी आहे. मुलगा, आई कशी आहे? मुलगी, बरी आहे. मुलगा, बाबा पण बरेच असतील ना? मुलगी, नालायक, बाबा एकच आहेत. गुरुजी, शौचालयाचे फायदे सांगा. गण्या, घरापासून लांब जावे लागत नाही. गुरुजी, शाब्बास. आणखी? गण्या, पुढे पुढे सरकावे लागत नाही.
एकदा एक साधू घराचे दार वाजवतो. एक स्त्री दार उघडते आणि त्याला भिक्षा घालते. साधू: काय आशीर्वाद देऊ? स्त्री: वंशाला दिवा नाही. साधू: ठीक आहे, मी बद्री केदारला तुझ्याकरता दिवा लावतो, तुला नक्की मूल होईल. दहा वर्षांनी तोच साधू परत दरवाजा ठोठावतो. तीच स्त्री त्याला भिक्षा घालते. घरात दहा लहान मुलं खेळत असतात. साधू: मालक कुठे आहेत? स्त्री: बद्री केदारला दिवा विझवायला गेलेत. एक खूप देखणी मुलगी जेव्हा जेव्हा दूध डेअरीमध्ये दूध आणायला जायची तेव्हा तेव्हा तिथे काम करणारा रोहित इतरांनाही तिला पाहायला मिळावे म्हणून जोरात ओरडायचा, खवा आला रे. एक दिवस त्या मुलीच्या लक्षात सर्व प्रकार आला. नेहमीप्रमाणे रोहित ओरडला, खवा आला रे. मुलगी लगेच मंगळसूत्र दाखवून म्हणाली, पण खवा उष्टा झालाय रे. रात्री बारा वाजता मुलीने प्रियकराला फोन केला, हॅलो, घरी कोणीच नाहीये. मुलगा धावत पळत तिच्या घरी पोहोचला आणि खरंच तिथे कोणीच नव्हतं, लॉक होते घराला. मुलाने परत फोन केला, घराला कुलूप आहे. मुलगी म्हणाली, होय, रात्री चोरी होईल, तिथेच बाहेर झोप, आम्ही सकाळी येतो. गुरुजी: गण्या सांग पाहू, जर तुझं लग्न केलं आणि त्या जर जुळ्या बहिणी असतील तर तू तुझी बायको कशी ओळखणार? गण्या: सोपं हाय गुरुजी, दोघींना चिमटा घेणार. चिडली तर बायको आणि लाजली तर मेव्हणी. लग्नाच्या पहिल्या रात्री काय बोलावं ते आमच्या गण्याला कळत नव्हते. बराच वेळ विचार करून गण्या बायकोला म्हणाला, तुझ्या घरी माहिती आहे ना की तू आज इथेच झोपणार आहेस ते? ग्राहक: अंडरवेअर दाखवा. दुकानदार: ही पहा. ग्राहक: कितीला आहे? दुकानदार: फक्त दोन हजार रुपये. ग्राहक: दररोज घालायची दाखवा, पार्टीवेअर नको. आणि हो, आता तुम्हाला एकावर एक फ्री द्यावी लागेल. दुकानदार: ते का? ग्राहक: का म्हणजे? अहो जी आत्ता घातली ती फाटली ना किंमत ऐकून. एकदा एका पुजाऱ्याला गुल जुलाब सुरू झाले. तो डॉक्टरकडे गेला. डॉक्टरने औषध दिले. जाताना पुजाऱ्याने विचारले, काय काळजी घेऊ? डॉक्टर शांतपणे म्हणाले, शंख जोरात फुंकू नका.
एक माणूस बस स्टॉपवर उभा असलेल्या बाईकडे डोळा मारतो. बाई: अहो, मी तसली बाई नाहीये. माणूस: बाई, ते ठीक आहे, पण चेक करणं आमचं कामच आहे. आपण आपल्या लहानपणी उन्हाळ्याच्या सुट्टीत मामाच्या गावाला जाऊन किती खेळ खेळायचो. पण जसजसे वय वाढत वाढलं तसतसे मामाच्या पोरी मोठ्या झाल्या आणि मग मामानं पण बोलवायचं बंदच केलं. दत्तूची आई: वीस वर्ष मला काहीच मूलबाळ नव्हते. गण्याची आई: अगं बाई गं, मग तुम्ही काय केलं? दत्तूची आई: काही नाही. मग मी एकवीस वर्षाची झाले आणि बाबांनी माझे लग्न लावून दिले आणि मग वर्षभरातच दत्तू झाला. नवीन लग्न झालेला जावई पहिल्यांदाच सासूरवाडीला जातो. दिवसभर बोर झाल्यावर गावातल्या एकाला विचारतो, इथे काही टाइमपास करायला आहे का? गावातला: एक होती ती पण तुम्ही नेली. बायको: नाश्त्याला चपातीबरोबर मध देऊ का? नवरा: नको, ते मध माशाच्या तोंडातून आलेलं असतं. मी तोंडातून आलेलं खात नाही. बायको: मग अंडी देऊ का? गर्लफ्रेंड जर वयाने मोठी असेल तर लहान मुलासारखी काळजी घेते. गिफ्टही मागत नाही आणि अडचणीच्या काळात पैशाची मदतही करते. मुलीला प्रपोज करताना मुलगा तिचा हात पकडतो, कारण मुलीने त्याच्या थोबाडीत मारून त्याची धुलाई करू नये म्हणून. मंडळी, अशाच भन्नाट विनोदासाठी माझ्या या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खूप शेअर करा. धन्यवाद.